नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज दि बा पाटील यांचं उद्या बारावा स्मृतिदिन आणि त्यानिमित्तानं निघणारी बॅ त्यानिमित्तानं पनवेल या ठिकाणी होणाऱ्या जो काही नवीन विमानतळ आहे आंतरराष्ट्रीय, त्याला दि बा पाटलांचं नाव देण्याच्या संदर्भात लोकांचं काही जे रॅली आहे आणि या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बहुजन समाजाचे नेते, दोन वेळचे खासदार आणि दोन वेळचे आमदार आणि विरोधी पक्ष नेते, शेतकरी कामगार पक्षाचे दिनकर बाळू पाटील यांचा बारावा स्मृतिदिन आणि त्यानिमित्तानं पनवेल येथील होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्यांचं नाव द्यावं या संदर्भात सर्वपक्षीय कृती समितीचा निघणारा मोर्चा या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बहुजनांचे नेते दि बा पाटील ज्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून येथील बहुजन, आगरी, कोळी, कुणबी, भंडारी समाजाच्या जागा जमिनीच्या संदर्भात या समाजाला न्याय मिळण्याच्या संदर्भात केलेलं आंदोलन आणि त्यामुळं नवीन मुंबई विमान नवीन मुंबई परिसरामध्ये सिडकोमध्ये साडेबारा टक्के विकसित भूमी येथील भूमिपुत्रांना देण्याचा सरकारचं धोरण आणि त्यानुसार त्या धोरणानुसार साडे साडेबारा टक्के विकसित भूमी आज येथील आगरी, कोळी, कुणबी आणि भंडारी समाजाला मिळते आणि त्यामुळे हा समाज कुठेतरी उभा राहतो आहे. असं असताना दि बा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला पनवेल येथील देणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं स्थानिक पातळीवर लोकांनी प्रयत्न करून येथील महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र सरकारनं यांना दि बा पाटलांचं नाव द्यावं म्हणून केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी द्यावी जेणेकरून दि बा पाटलांना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त एक आदरांजली होईल. कारण या ठिकाणचे भूमिपुत्र आगरी, कोळी, कुणबी यांनी नवीन मुंबईच्या विकासासाठी आपली जागा दिलेली आहे, आपली पिकती जागा दिलेली आहे. त्यासाठी या ठिकाणी ब्राह्मणवादी विचाराचे असलेले जे सरकार आहे, जे मराठा भा मराठा समाजाचे विशेष करून त्याच्यामध्ये सहभाग आहे, त्यांनी येथील जागा शेतकऱ्यांच्या कवडीमाल किमतीमध्ये वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये भूमिपुत्रांच्या घेतल्या आणि या भूमिपुत्रांना हा हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. त्याला विरोध करण्याचं काम दि बा पाटील यांनी केलं. सम्राट अशोक असोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, येथील जे लोक आहेत या लोकांनी इथल्या बहुजनांना या ठिकाणी टिकून ठेवलं. केंद्र सरकारच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नागो पाटील यांनी येथील जागा, जंगल आणि जमीन याच्यावर येथील भूमिपुत्रांचा अधिकार आहे आणि त्या दृष्टीनं कुळ कायद्याची निर्मिती केली आणि त्या दृष्टीनं इथला शेतकरी टिकला पाहिजे, राहायला पाहिजे, या दृष्टीनं आपला आमदारकीचं, खासदारकीचं सर्व योगदान दिनकर बाळू पाटील यांनी लावलं आणि एक बहुजनांचे नेते म्हणून ते पुढे आले. वेगवेगळे शेतकऱ्यांचे आंदोलन त्यांनी उभी केली आणि असं असताना उच्च विचारसरणी आणि साधी राहणी राहणीमान त्यांचं होता आणि ते त्यांनी जी वाटचाल केली त्या आगरी समाजाला एक मोठं मोलाचं त्यांचं काम आहे. महात्मा फुल्यांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ते घेऊन लढलेत आणि आता त्यांचं नाव या ठिकाणी आगरी समाजाची जी काही लोक आहेत, बहुजनांची आहेत, S C S T O B C आहेत, यांचं असं म्हणणं आहे की सामाजिक समता घेऊन लढणारे, समतेचं पुढाकार घेऊन देणारे हे दि बा पाटील आहेत आणि दि बा पाटलांचं नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागणं गरजेचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथील भूमिपुत्रांची ती मागणी आहे आणि ब्राह्मणवादी विचाराचे लोक या संदर्भामध्ये त्याबद्दल चालढकल करतात. अडाणी नावाचा एक भांडवलदार महाराष्ट्रामध्ये येतो, येथील जागा जमिनी घेतल्या जातात, त्याला पोर्ट दिलं जातं आणि अशा अदानी पोर्टचं नाव पनवेल येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळणं गरजेचं आहे. आणि ही भावना घेऊन चोवीस तारखेला सर्व पक्षीय दलाचे लोक माननीय दशरथ पाटील यांच्या नेतृत्वाकडे नेतृत्व स्वीकारून पुढे जात आहेत आणि या संदर्भात सरकारनं याची दखल घ्यावी, अन्यथा या संदर्भामध्ये येथील समाज योग्य ते योग्य ते धडा येथील राज्यकर्ती जमातीला देईल याबद्दल मात्र शंका नाही. दि बा पाटील हेच का, यांचंच नाव का? कारण दि बा पाटील यांनी इथल्या आगरी कोळी भंडारी बहुजन समाजासाठी केलेलं काम आणि हे काम निस्वार्थी वृत्तीने त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं येथील लोकशाही टिकून राहिलेली आहे आणि लोकशाहीची जी फळं स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मिळावी म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला आणि या स्वतंत्र भारतामध्ये येथील आगरी कोळी कुणबी आणि भंडारी समाजाचं योगदान आहे आणि या योगदानाचं स्मरण राहावं आणि दि बा पाटलांचं नाव जर दिलं तर या आगरी समाजाचं, बहुजन समाजाला एक त्यांची प्रेरणा मिळेल, हा यामध्ये हेतू आहे. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना येथील आगरी कोळी कुणबी समाजाने पाठिंबा दिला म्हणून मोगल सत्तेमध्ये मोगल सत्तेच्या विरोधात किंवा डच पोर पोर्तुगाल विदेशी सत्तेच्या विरोधात शिवाजी महाराज यांनी या ठिकाणी गंभीरपणे असं आपलं स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि या हिंदवी स्वराज्यामध्ये येथील आगरी कोळी कुणबी समाजाला मोठं मोलाचं साथ आहे. असे हिंदू समाजाचे असलेल्या आगरी समाजाचे दि बा पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय दिवा आंतरराष्ट्रीय विमानतळाला भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं द्यावं अशी येथील आप लोकांची अपेक्षा आहे. आणि या संदर्भामध्ये लोकांचा दबाव निर्माण व्हावा म्हणून सर्व बहुजन समाजाने आपल्या रिक्षा, बाईक, कार जे जे कडून घेता येईल तेवढं घेऊन उद्या चोवीस तारखेला त्यांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त वाशी ते पनवेल नवीन विमानतळाकडे प्रयाण करावं अशी अपेक्षा व्यक्त करावी आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करावी असे एकूण चित्र आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.